हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. आता शिलाई मशीनवरून उठली या. चाललं होतं शिलाई मशीनचं काम भावा बहिणींनो. तब्येत बराबर नाही तरी चाललं होतं. हा, मनच नव्हतं होत बरं का शिवायला, पण चल आता उद्या झप्पर द्यायचं होतं, त्याच्यामुळं शिवलं. आणि हे काय शिवण्याला आता तिथला पसारा म्हणलं उचल आणि झाडून काढ. शिवण्याने का उचललं ना ती कपडे लय पडते ती अ का येऊन बसली इथं आता. कपडे लय ती खाली तुकडं तुकडं ती कात्रीनं कापल्या लय पडतात ना, त्याच्यामुळं. तर आताच दोन जम्पर शिवलं, उद्या द्यायच्या त्या. हा, अर्जंटमध्ये त्याला हुकही बसावले नाही तर शिवण्या येते का ग बाई घेऊन तेवढं जम्पर ती दोन हुक बसवायचं.
कसल्या कलरची?
ती काय आता शिवलेलं मी मिशनीवर आहे. आणि हुकाचा डबा आणि त्या कलरचं दोर, त्या हुकाच्या डब्यावरच आहे दोरा बघ काळा, त्यो बाहेर निघालेला तो तसाच आण आणि एक लाल दोऱ्याची गुंडी आण. तर भावा बहिणीनं हो का पुरीने आवारली सगळी काम, कपडे फिपडे. ही काय बाहेर कापड दाखवते की तुम्हाला, त्यांनी धुतले ते आज कापड चोपड. काय ग इथं पाणी कशात सांडलंय?
धुवून काढते वरचे कुत्र नाचू नाचू जाम झालं जेवण.
हो का, अजून लय राड आहे बाबा बाहेर. हो का कापड चोपड. हो थांबाय, आली बाई मीच. हो का, आहे का बाहेर लय पसार, म्हणजे कापड ती त्या अपूर्वाला बडबड करून धुवायला लावली कपडे. अपूर्वा जरा ऐकत नाही भाऊ बहिणी. अगं तिथं दोरा होता की त्याच्यावर काळा. हा थांब थांब, राहू दे. ही निळा ही राहू दे आणि ह्यो लालगा. चल घे. ती अभ्यास चाललाय ना तिचा. ही काय आज तर आंघोळ सुद्धा नाही केली तिने, हे का एवढी व्यस्त आहे अभ्यासात. आणि मी आता सगळं माझं झालंय शिलाई मशीनच. आता शिवण्याला घे, शिवण्या हे काय माग जंपर घेऊन नाचत होती लय शिवण्या. तिला लय डॅन्स करू वाटतंय बाया भावा बहिणीनं, काय सांगू तुम्हाला. दाखव की कसं शिवल्यात मम्मीनं जंपर उलगाडून माग हो.
नाही.
आता त्याला हुक
मागून.
तर आता त्याला हुक फिक बसवून ठेवते, म्हणजे उद्या हे गिरायक आल्यावर घेऊन जाईल. हं.
ती मारून ती फोडून. आता नीटच
एलिवेटचा आहे तर एलिवेट
नीटच
घाल बरं हातात घाल. <laughs> छान दिसतोय की शिवण्या. सदरा सदरा ड्रेस पाहिजे तसला अगं शिवण्या वेलवेटचा. तर चला भावा बहिणीनो, हुक बसावते आता, तुम्हाला दाखवते, मी पण दाखवते कसं शिवलाय ते. थांब, ह्याला हलवू नको सर, पडल खाली फोन, पडल सगळं पडल. तरी हो का?
वायफर कुठे आहे ग?
आ
वायफर, वायफर कुठे आहे?
आ वायफर मी कशाला घेतलंय वायफर?
चालले मी चालला.
दिग शिवण्या तिला वायफर.
नाही, मी धरणार.
अगं धुणार, धू धू बीज.
ठीक आहे.
हो का? लाल कलर आहे यो. शिवलाय आताच मी.
दादा लावा दारू.
निळा, नेव्ही ब्ल्यू हो का? डिझाईन छान आहे बाह्यावर. आता ह्याला हुक बसावती, म्हणजे उद्या आहे ना कधी जरी आलं गिराईक तरी काय अडचण नाही, घेऊन जाईल जम्पर. माझी तब्येत जरा भावा बहिणीनं लय बिघडली, म्हणजे अशी ही ना व्यवस्थित नाही, करूच वाटत नाही मला काम, पण काय बळच मी आहे ना जम्पर शिवले ती. आणि आता सण दिवाळी आल्यावर मग ती बायांना आशा येतात पुढं ढकलायला, पण असं नाही ना जमत. असे ह्या टायमाला असं काय होतं, द्यावंच लागतात. किती काय तिकडं दुखणं असू नाही तर खुपणं असू द्या, ह्या टायमाला काम टायमावर करावीच लागते ती अशी सणासुदीच्या टायमाला. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, <laughs> केल्याशिवाय मार्ग नाही. तरी किती चांगली आठ दिवस झाला असेल शिलाई मशीनीवर मी बसलीच नाही, शिलाई मशीनवर कामच नाही केलं, 8 दिवस झाले. पुन्हा करते ना हुक बसवायला. ही काय कहते हैं लोग मुझे ये बड़ी दीवानी है, चाहतों के नाम मेरी सारी जिंदगानी है. चहा काही नाही पिली अजून भाऊ बहिणीनो. आता सकाळी परत म्हणलं होतं इडीव टाकेन टाकेन, पण काय झालं माहितीये का, जमलाच नाही अहो मला टाकायला इडीव. मी त्या शिलाईच्या जी कामाला लागली की मला वेळच म्हणजे असं हीच नाही भेटलं. जेवणच मी किती 3 वाजता केलंय भाऊ बहिणीनं. 3 वाजता जेवण करून केलं या. काल सकाळी व्हिडिओ टाकला होता का तुम्हाला, तवा जेवली होती, त्याच्यावर रात्री पण नाही जेवली. मग मगाशी 3 वाजता जेवली. म्हणजे एवढा गॅप पडला जेवणाला, पण रात्री नाही, रात्री म्हणजे जेवण केलं. चला भावा बहिणींनो, जास्त काही नाही बोलत बरं का मी. काय झाले जास्त बोलूच वाटत नाही अहो मला, तरी त्यातले त्यात तुम्हाला बोलती, तरी व्हिडिओ काढते, त्यातले त्यात व्हिडिओ बनवते. घेते बसवून आता. तर बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई 2K पूर्ण झाल्यात, म्हणजे 2 लाख आपले सबस्क्रायबर पूर्ण झाले यूट्यूब फॅमिली, तर सेलिब्रेशन करा, असं बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे. सेलिब्रेशन करा, सेलिब्रेशन करा पूनमताई. पण मी काय आता काय सेलिब्रेशन नाही करणार भावा बहिणींनो.
सेलिब्रेशन. वाकून काम केलं जास्त की त्रास होतोय व्हायलाच. काय सांगायचंय, शिलाई मशीनचं काम केलं की. तर चला भावा बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना.